हा फोटो पहा, मध्ये नवरी उभी आहे आणि बाजूला दोघेही नवरदेव आहेत. बातमी ऐकून तुमचंही डोकं चक्रावेल, पण हे खरं आहे. या मुलीने एकाच वेळी दोन भावांसोबत लग्न केलंय आणि संसार सुद्धा करणार आहे. एकाच मंडपात नातेवाईकांसमोर ही तरुणी दोन सख्ख्या भावांची बायको बनली आणि त्याचं फोटो सेशन करत विवाह सुद्धा केला. विशेष म्हणजे तिन्ही नवविवाहित तरुण तरुणी हे सुशिक्षित आहेत आणि सधन कुटुंबातील आहेत. एक नवरा जलशक्ती विभागात कार्यरत आहे तर दुसरा नवरा परदेशात नोकरी करतो. त्यामुळे यांचा संसार पुढे कसा चालणार असा प्रश्न आहे. मात्र परदेशात राहणारा तरुणही परंपरेनुसार कुटुंब एकत्र राहावं यासाठी हे लग्न करायचं म्हणाला आहे. त्यामुळे हिमाचल प्रदेशातील सिरमौर जिल्ह्यातील हे लग्न चर्चेचा विषय ठरत आहे. नवरी मुलगी सुनीता चौहान ही कुन्हाड गावची रहिवासी असून तिने शिलाई येथील दोन भाऊ प्रदीप नेगी आणि कपिल नेगी यांच्यासोबत लग्न केलं. हजारो स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत हा सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. यांनी बहुपती या जुन्या परंपरेचं पालन करत हा विवाह केला असं सांगण्यात येत आहे. या परंपरेला जोडीदार परंपराही म्हणतात. या जोडीदार प्रथेअंतर्गत दोन अथवा दोनहून अधिक भाऊ एकाच तरुणीसोबत लग्न करतात. या प्रथेचं ऐतिहासिक मूळ हिमाचल प्रदेशातील ट्रान्सगिरी प्रदेशातील हट्टी जमातीमध्ये आहे. ही प्रथा अनेक वेळा महाभारताशी जोडली जाते, कारण पांचाल राजकन्या द्रौपदीचं लग्न पाच पांडवांसोबत झालं होतं. या प्रथेला द्रौपदी प्रथाही म्हटलं जातं. स्थानिक लोक या प्रथेला उजाला पक्ष किंवा जोडीदारण असंही म्हणतात. या प्रथेनुसार पत्नी परस्पर सहमतीने कुठल्याही वेळी कितीही दिवसांसाठी दोन्ही भावांमध्ये बदलत राहते आणि नंतर संपूर्ण कुटुंब एकत्रितपणे मुलांचं पालन पोषण करतं. साधारणपणे सर्वात मोठ्या भावाला कायदेशीर पिता म्हणून घोषित केलं जातं. मात्र सर्व भाऊ एकत्रितपणे पालन पोषणाची जबाबदारी पार पाडतात. काहींच्या मते या प्रथेनुसार मुलीचं लग्न सर्वात मोठ्या भावाशी होतं, तर इतर भावांना ती नंतर पती मानते. मिळालेल्या माहितीनुसार जोडीदार प्रथा स्वीकारण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आदिवासी कुटुंबाची वडिलोपार्जित जमिनीचं विभाजन रोखणे. हिमाचल प्रदेशातील डोंगराळ भागात साधारणपणे शेती हाच उत्पन्नाचा एक मुख्य आधार आहे. कुटुंबाचं उत्पन्न याच जमिनीवर अवलंबून असतं. अशा परिस्थितीमध्ये सर्व भावांचं एकाच महिलेशी लग्न करून जमीन आणि मालमत्तेचं विभाजन रोखण्याचा प्रयत्न केला जातो. तसेच संयुक्त कुटुंबामध्ये एकता राखण्यासाठी देखील ही प्रथा अवलंबली जाते. त्यातूनच हे लग्न झाल्याचं बोललं जाते. गेल्या बारा जुलै रोजी ट्रान्सगिरी भागात सुरू असलेल्या या तीन दिवसीय विवाह सोहळ्यात हट्टी संस्कृतीतील विशेष लोकगीतं, नृत्य, रीतिरिवाज यानुसार हा विवाह सोहळा पार पडला. महत्त्वाचं म्हणजे हा निर्णय परस्पर संमतीने आणि कोणत्याही दबावाशिवाय घेण्यात आल्याचं सुनीता चौहान हिने म्हटलं आहे. त्यामुळे हे लग्न चर्चेचा विषय ठरत आहे. कायदेशीररित्या हे लग्न योग्य नसलं तर या समुदायाची ती परंपरा असल्याने असे विवाह तिथे होत असतात आणि समाजाकडून त्यांना मान्यताही असते. याआधीही या परंपरेनुसार विवाह तिथे झालेत आणि ते चर्चेत देखील आलेले आहेत. आता हा विवाह देखील चर्चेत येतोय. आता पुढे जाऊन यांचा संसार कसा होतो, कायदेशीर गोष्टी कशा पार पडतात आणि एकूणच ही जी काही प्रथा आहे त्याला पुढे जाऊन काही आव्हान तयार होतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण या प्रथेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.